ही 13 कामे नेहमीच लपून करा. 1. आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करा. 2. जे काही खरेदी करायचे असेल ती गाजावाजा न करता खरेदी करा. 3. कुणाशीही प्रेम करताना त्याला न सांगता करावे. 4. आपल्या आवडीच्या व्यक्तींसोबत जीवन जगा, बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतात. 5. आपल्याला जर कोणतेही नुकसान झाले असेल तर ते कोणाला सांगू नका. 6. घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला शेअर करू नका. जर तुम्ही घरातील गोष्टी किंवा पर्सनल गोष्टी बाहेरच्यांना सांगाल तर तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. 7. लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवता. तुम्ही तुमचा पैसा व संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा, ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. 8. चार चौघात तुमचा जर कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचा रडगाणं गात बसाल तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करेल. 9. मनात अशा गोष्टी अनेक असतात ज्या जग जाहीर केल्याने आपल्याला जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचार बोलून दाखवले जातात, हिताचे असतात. 10. तुम्ही एखाद्या गुरुकडून दक्षिणा घेतली तर गुरुंनी दिलेला गुरुमंत्र कोणालाही सांगू नका, त्यामुळे त्या मंत्राचा तुम्हाला अधिक लाभ मिळेल. 11. जर तुम्ही एखादं औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमच्या आजाराचे, रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतील. 12. विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारत असेल तर कधीच खरं वय सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता अधिक असते. 13. केलेलं दान नेहमी गुप्त ठेवा, तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असं म्हणतात की गुप्त केलेलं दान देवतांना प्रसन्न करतो. व्हिडिओतील माहिती जरा जरी हेल्पफुल वाटली असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.